तर Panuचा आज बर्थडे आहे, तर याच्याचमुळे आपण कुडूसला चाललोय. तर चला भावांनो, तर आपण कुडूसमध्ये आलेलो आहोत केक घेण्यासाठी. तर आपला हा शॉप आहे, इथे ऑर्डर दिलेली केकची, तिथे जाऊ आपण, केक घेऊ आणि थोडंफार मटेरियल घेऊ बड्डेचं. तर चला, केकची ऑर्डर झाली का?
हो बाबा, झाले ना सामान.
साहित्य
हा, अजून काही लागेल?
आपला हम्म नको बस.
अजून काही देऊ?
आपला युट्यूब चॅनल आहे, तर काय व्ह्युअर्स लोकांना काय सांगायचं आहे का तुला?
व्ह्युअर्स लोकांना सांगायचं अं, काय सांगू, तुझं व्लॉग वगैरे तर मी बघितले नाही, आता बघतो आणि सबस्क्राईब वगैरे करतो.
हा हा
व्ह्युअर्सलाही सांगायचं आहे की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून टाका बाबा.
तुझ्या शॉपचा ॲड्रेस नाव?
शॉप आपला इथे अं, अं, Bhiwandi Wada road, Kudus, near by Canara bank, cake crown Wada.
तर चला आपण आता मटेरियल घेऊन निघूयात घरी.
तुम्ही कुठला अँगल घेतो दाखव. तुमचा पण नाही का? हो, बोला ना. कुठला देऊ? तो देऊ.
फायनली आपण घरी पोहोचलोय आणि बघ बघा कशी कॅरेट धुवायला लागले, इकडे खेळते. तर चला थोडं आवरू आपण. तर आता आपण बड्डेची तयारी करायला लावले. ह्यो इकडं माणूस एक बसवलाय फुगे फुगवायला. हा हाय कर, हाय हाय कर.
हाय कर हाय.
तर आपला असा काही डेकोरेशन झालेलं आहे.
अंक्या.
तसंच तुम्ही डेकोरेशन तर बघितलं आहे. आमचा इकडे नवीन कुक आलेला आहे. हा कुक खानिवलीवरून बोलवला. काय करायला लागला, फ्राय करायला लागलाय. तर शुभम काय बोल बोलणार आहे याच्याबद्दल?
पहली फुर्सत में निकल.
सगळं जमतंय मला.
मैं.
हा चला आता कुकला बनवू दे आपल्या.
हाय कर हाय हाय हाय.
बर्थडे गर्ल बसलेले.
दोन केक घेतलेले आहेत मी, दोन दोन.
अंकित
जरा वेळ लाईट लावा.
अरे बोला ना का happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
happy happy birthday dear वहिनी, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you me.
काय होतं?
Happy birthday to you.
तुला शिंगा आली डोक्याला बघ आता.
बस.
मी पण घेऊ का?
यातला घ्या, हा घ्या थोडासा. अल्ला माझा नंबर येईल आता. ओय फोटो घ्या ना ती.
कधी आता?
ओ
उलटा गांधी उलटा सांगा ना होय.
नाही सर, फायनली आला नंबर.
काम नका ना लावू, दुकानात नका ना पाठवू मग.
आता काय झाली ना मग त्याची बरं गाल गाल आतमध्ये झाला
हे सगळं गालबील आतमध्ये गेलं मग झालं. मी म्हातारीला रिटायर करा ना, घरी बसवा ना, दुकानात
माझी ना
हो ना, कामाला गावाला आता.
नका ना पाठवू. कशाला कामाला लावता, बरोबर आहे
हा.
नाही ना घरी हे बघ सध्या
की नाही? नावला का?
तुला घरी राहा सांगत आहे, पण तू राहस
मग
अरे
नाही, असा झालाय काय रे?
हा
मग
घे आता.
या.
त्या बघा गेले का नाही?
हो? हो, आत गेले काय?
गाल आत गेले.
आता
हा
बायकोला वीस हजार देल तो.
रुमाल आणले,
बायकोला वीस देल का तुझे झालं?
रुमाल आणलेली.
तुम्ही खाऊ घेतली तिने. त्याला बायको जाऊन द्यायची हिंमत लागेल का विचार की बायको नाही त्याला बरबाद करील तर फुकट.
तुला नाही, मम्मीला, तुला नाही.
आता कसा बायकोची बरबाद करतो.
ए फोटो फोटो काढा, येईल लगेच.
बघ
फोटो काढा आधी.
असाच
यो
तरी ती गेली कोण?
बर्थडे झालेले.
इकडं कर.
कुठे?
तिकडे ताईंच्या.
लुवा लुवा बाय रुबा चाललो मी.
तो नको मला, मी इकडून त्या फुसफुस काढून टाकला. आता खा.
खाये खाये.
अय, ये बघ, ये. कोणाला काकाच चाललाय म्हणून
कसा लागतो?
यम्मी.
जर खा.
हलकट.
मी खाईन नंतर. याच्यावरचा फुसफुस काढलाय मी.
एवढा खाली तरी तब्येत नाही होत.
इथलाच चाललाय म्हणजे.
<laughs> पणे
याच्यावरचा फुसफुस काढलाय मी.
आ
तुझा बर्थडे आला तर कसा वाटतंय तुला?
काय करू?
माझ्या नवऱ्याने गिफ्टच नाही दिला मला, तर काय बरा वाटेल.
सगळे व्हिडिओ त्यालाच लावला.
लोक दहा हजार रुपये जीपी करा.
बर्थडे ठेव ना. आमची पोर केक नाही खायत.
ठेवला पप्पाना.
केकाचा फड पडलाय.
ठेव ना डिश मध्ये. हिला घे घे दीदी जवळ.
केकाचा फड
ठेवला ना पप्पाना. ये इकड नाही बाबी,
खपला का?
हा इकड नाही.
का हो का ये
हम्म.
सगळ्यांना घेतो आम्ही.
काकाश दे बा.
ये काय पाहिजे तुला?
मी आयडिया करून खाला, मधला खाला नाही खाते.
हम्म.
हम्म काय निघायला लागला?
ये ये
काय झालं?
आणि बर्थडेचा वरचा.
नाही खाती.
ते फॅन्सीच
ना ना ये ना ये ये आयच्या आयच्या
छी काय रे तू पण?
याचा केक आहे ना तो अंड्याचा आहे.
हो अंड्याचा.
नाही अंड्याचा
अंड्याचा नाही तो.
मग
आता तो केक खायला या.
अंड्याचा आहे.
चॉकलेट केक ना मला आवडतच नाही, कडू कडू लागतो.
ते मुक्याला बनवायला सांगायला पाहिजे होता, मस्त बनवतो.
बाबू इथं बस, इथं बस.